आपण स्वतःहून मग मला पळालो मी, कारण माझ्या मनातच होतं का मग का वर्दी ही मिळवायचीच आहे आणि आपलं जे परिस्थिती ही बदलायची आपल्याला कुठंतरी आणि ही बदलल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही भाऊ, काहीतरी करावंच लागेल. मेरिटची आम्ही रोज वाट बघायचो, म्हणजे आता मग नंतर कंटाळलो बा, मेरिट लागाना. कसं असतं, एक ग्राउंड आणि पेपर दोन्ही पण महत्त्वाचे असतात. गोळा आउट ऑफ असल्यावर माणसाचा प्लस पॉईंट असतो आपल्या पोरांचा. ज्याचा गोळा आउट ऑफ त्याचे ग्राउंडला 40+ मार्क असतात. म्हणजे म्हणलं चांगलं झालं, म्हणलं काही अडचण नाही. थोडं डोळ्यांमध्ये पाणी वगैरे आलं. माझं नाव महेंद्र माधव टिकेकर. मी राहणार कवठे मलकापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी ठाणे शहरला ह्या वर्षी 2024ला कॉन्स्टेबल म्हणून निवड झाली माझी. आणि सांगायचं ठरलं तर माझं शिक्षण मी अकोल्याला झालं माझं, मामाच्या इकडेच. मामाच्या इकडं म्हणजे पाचवीपासून तिकडेच होतो मी लहानपणापासून आणि सर्व शिक्षण तिकडंच झालं कॉलेजपर्यंत माझं. BCA झालं, बॅचलर ऑफ कम्प्युटर ॲप्लिकेशन. आणि ह्या भरती क्षेत्रात मी पहिल्यांदा लेट आलो. म्हणजे माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी कंपनीत जॉबसाठी शोधत पुण्याला गेलो होतो. पुण्याला गेल्यानंतर मग थोडे 2-3 महिने तिथं राहिलो. मग तिथं काय बाकीचे बोलले काय एवढं काय म्हणजे असं ग्रोथ काय होत नव्हती. म्हणजे त्याच्यानंतर मग मी गावाला आलो. गावाला आल्यानंतर माझे म्हणजे या भरती क्षेत्रात येण्याचं असं ठरलं की माझे मित्र भरती करत होते, पण मी असं बाहेरून बघत होतो का म्हणजे असं भरती कशी राहते काय ते. पण याच्यात मी ह्या क्षेत्रात लेट आलो, म्हणजे माझ्या मित्रांमुळं ह्या क्षेत्रात मी आलो. मग ते बोलले, ते भरती करत होते. मग त्या म्हणजे माझा चुलत भाऊ, सक्का चुलत भाऊ जयराम 2018ला पोलीस झाला. मग तो पोलीस भरती करत होता, त्याच भरतीत मी सुरुवात केली होती. मग त्याचं हे बघून मग मी भरतीला सुरुवात केली. माझे मित्र आणि तो, मग तो झाल्यानंतर मी स्टार्ट केलं 2018ला. त्यानंतर मग झाले 2018ला पहिली भरती दिली, सुरुवातच होती तेव्हा फॉर्म भरले 2018ला. त्याच्यानंतर मग दिलं, ग्राउंड दिलं, पेपर दिले. मग त्यावेळेस काय एवढं तयारी चांगली नव्हती, त्याच्यामुळं मग एवढं हे नाही. मग नंतरची 2019ला फॉर्म भरून घेतले. फॉर्म भरून घेतले म्हणजे पहिले फॉर्म भरून घेतले, त्याच्यानंतर कोरोना आला 2020ला. कोरोना आल्यामुळं मग ते भरती 2 वर्ष लेट झाली, 2021ला झाली ती 19ची भरती. मग त्याच्या पहिले पेपर झाले. पहिले पेपर झाल्यामुळं मग दिले 2-3 ठिकाणी पेपर दिले मी.
भरलं, पुणे रेल्वेला भरला होता फॉर्म, परत मुंबईला भरला होता, मुंबई शहरला फॉर्म भरला होता आणि SRPF गट 19ला फॉर्म भरला होता. मग पहिला पेपर याला झाला होता, पुण्याचा झाला होता रेल्वेचा. तिथं 84 मार्क होते, पहिला पेपर होता, 87चं मेरिट लागलं होतं. तिथं थोडासा कमी पडलो. मग त्याच्यानंतर मग मुंबईचा पेपर झाला. मुंबईचा पेपर झाल्यानंतर मुंबईचा पेपर जरा MPSC type हार्डच निघाला होता. मग मुंबईत तिथं पण एक दोन मार्कांनी गेलो होतो, पेपर अगोदर होता. मग SRPFचा पेपर पण हार्डच होता जरा, गट 19चा MPSC टाईपच होता जरा. मग तिथं पण जरा मग राहिलो त्या वर्षी, मग थोडे एक एक दोन दोन मार्काने राहिलो. मग त्याच्यानंतर परत मग 2022ला 7-18 हजाराची भरती निघाली मोठी. मग तिथे पण फॉर्म भरले आम्ही सर्वांनी मित्रांनी वगैरे. फॉर्म भरल्यानंतर मग भरले, मग 2-3 बरेच 5-6 ठिकाणी फॉर्म भरले होते. मग तिथं मग मी ग्राउंड दिले बरेच, 43 मार्क मला बरेच 5-6 ठिकाणी पडले होते जवळपास. म्हणजे 1-2 ठिकाणी मी ग्राउंडला गेलो पण नव्हतो. मग 5 ठिकाण, मग एकच ठिकाण द्यायला चान्स त्यांनी एकच अलाउड केलं होतं का एकच ठिकाणी आपण पेपर द्यायचा कोणत्या तरी एका ठिकाणी. मग मी पिंपरी चिंचवड सिलेक्ट केलं, कारण मग तिथं मुलं जरा त्यांचा कल कमी वाटत होता, मग त्यामुळं मी तिथं गेलो होतो. मग तिथं गेल्यानंतर मग पेपर दिला. मग त्यावेळेस सांगायचं ठरलं तर त्यावेळेस म्हणजे माझी मम्मी आजारी होती नाही का. मग मला जास्त म्हणजे हे अभ्यासाला चान्स भेटला नाही. मग एवढा काही अभ्यास झाला नाही तिथं. मग गेलो पेपरला गेलो, मनस्थिती काय अशी एवढी चांगली नव्हती, तरी पण पेपर दिला. 82 मार्क पडले होते मला तिथं पेपरला. ग्राउंडला 41 होते, मग 123 होते आणि 127चं मेरिट लागलं होतं तिथं. मग त्यानंतर मग जरा थोडं डिप्रेशनमध्ये गेलो होतो. मग त्याच्यानंतर मुंबईचं अजून एक चान्स होता मुंबईला पेपरला, तो एका दिवशी झाला नव्हता. मग मुंबईचा पेपरला गेल्यानंतर मग इथं कसा बसा थोडा 15 एक दिवस भेटले मला, मी केला इथं आपल्या सरस्वती लॅबमध्ये अभ्यास केला. मग तिथं गेल्यानंतर मग दिला पेपर कसा तरी दिला. पण मग पेपर दिल्यानंतर वाटलं का बा तर थोडा हार्डच गेला पेपर नाही का. पेपर जरा थोडा हेच होता, अवघडच होता. GK जास्त चालू घडामोडी 23 मार्काला पडल्या होत्या. त्याच्यामुळं मग माझं मॅथ वगैरे चांगलं असल्यामुळं तिथं मॅथ कमी पडलं होतं. मग मॅथला मग हे असल्यामुळं मग तिथं मग मला 77 मार्क पडले होते पेपरला आणि इकडं ग्राउंडला होते 39 मार्क, म्हणजे असे 116 मार्क झाले होते.
आणि मग त्याच्यानंतर परत डबल ॲन्सर की, पहिल्या ॲन्सर कीमध्ये 116 भरले होते, दुसऱ्या ॲन्सर कीमध्ये एक मार्क माझा कमी झाला होता, म्हणजे मेरिट लागलं होतं तिथं 117चं. मग दुसऱ्या ॲन्सर कीमध्ये एक कमी झाल्यामुळं मग 2 मार्कांनी तिथं राहिलं. परत परत मग थोडं डिप्रेशनमध्ये गेलो. त्याच्यानंतर परत मग थोडे दिवस असे गेले, मग परत नव्याने सुरुवात केली. मग परत नंतर 17,000ची भरती आली, त्याच्यात पण मग तरी मित्रांनी सहकार्य केलं. मग सगळ्यांनी आम्ही मित्रांनी मिळून फॉर्म भरले होते. मग ठाण्याला फॉर्म भरला होता आणि एकच चान्स होता, म्हणजे त्यांनी कंपल्सरी एकच फॉर्म भरायला हे केलं होतं, अलाउड केलं होतं. एक ठाण्याला भरला होता आणि मुंबई चालकला भरला होता. आणि मला माझं एज जास्त झाल्यामुळं मी SRPFला काही बसलो नव्हतो, मग SRPFचा काही दिला नाही. मग त्यामुळं मग असेच जिद्द ठेवली का मग आता काहीतरी करून दाखवायचं, आता म्हणजे झालं तर आपल्याला ठाण्यालाच व्हावं लागेल काही झालं तरी. मग तसंच ग्राउंड वगैरे केलं असं आणि ग्राउंड करत होतो इकडं. ग्राउंड माझं म्हणजे ग्राउंडच्या वेळेस असा प्रॉब्लेम झाला का पाय शिनपिन असं दुखत होतं का मला चालतासुद्धा येत नव्हतं. पण मग कसं आहे परिस्थितीमुळं मग ते मला ते ग्राउंडला ॲटोमॅटिक पळालं का आपल्याला काहीतरी म्हणजे आपल्या आईसाठी वा आपल्यासाठी काहीतरी करायचं आहे. त्यामुळं मग आपण स्वतःहून मग मला पळालो मी, कारण माझ्या मनातच होतं का मग का वर्दी ही मिळवायचीच आहे आणि आपलं जे परिस्थिती ही बदलायची आपल्याला कुठंतरी, आणि ही बदलल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही बुवा, काहीतरी करावंच लागेल. त्यामुळं मग आपलं वय पण वाढत चाललं होतं. मग असं झालं, पेपर ग्राउंड झालं, ग्राउंड दिल्यानंतर ग्राउंडला चांगले मार्क पडले होते, 43 मार्क पडले होते. नंतर पेपर होता, पेपर झाला. पेपरला पण मग सगळं GK आलं होतं. GK मग GK आलं तर माझा वीक पॉईंट होता GKच आणि मॅथ, माझं मॅथ आणि मराठी व्याकरण स्ट्रॉंग होतं. आणि मग त्यामुळं मी तरी पण काही सोडवलं पेपर मस्त, 89 मार्क पडले. मला वाटत होतं मला 94 मार्क पडावं, पण मग थोड्या सिली मिस्टेक वगैरे झाल्या, त्यामुळं एक थोडे 4-5 मार्क रिव्हर्स झाले. मग पेपर वगैरे झाला आणि सगळं झालं. नंतर मग मेरिटची भरपूर वाट पाहावं लागली. मेरिट काहीतरी EWSचा प्रॉब्लेम असल्यामुळं एक महिना जवळपास गेला मी पेपर झाल्यानंतर. मग पेपर झाला होता, I think paper 18 तारखेला झाला होता आणि मेरिट लागलं होतं 3 तारखेला. आणि मेरिटची आम्ही रोज वाट बघायचो. म्हणजे आता मग नंतर कंटाळलो बा, मेरिट लागानाच, मेरिट लागाना. मग असं अचानक एक दिवस असंच 3 तारखेला काय झालं, मग आम्ही असंच जेवण करत होतो. मग जेवण करता करता आमचे सरस्वतीचे आमचे संचालक यांनी मला कॉल केला का आम्ही जेवत असं मला काहीच म्हणजे अपेक्षा नव्हती का बा मेरिट लागन म्हणून असं. म्हणून त्यांनी मला कॉल केला. पहिला फोन त्यांचाच आला होता, म्हणजे विनायक सरांचा. मग त्यांनी कॉल केला आणि मग मला सांगितलं का तू झालं तुझं सिलेक्शन. नाही म्हणलं सर, अजून काय मेरिटच लागलं नाही. नाही नाही झालं म्हटले तू, आम्ही आत्ताच मेरिट लागलं, मग पहिला फोन तुलाच केला. मग म्हणलं चांगलं झालं म्हणलं, काही अडचण नाही. थोडं डोळ्यांमध्ये पाणी वगैरे आलं, कारण तेवढं कष्ट आणि मेहनत होती. आणि मग काय केलं मग जरा जरा त्याच्यानंतर मग मला डायरेक्ट मग इकडं आपले सरस्वती सर न्यायला आले डायरेक्ट जागेवर, इथं त्यांनी माझा सत्कार केला चांगलं. मग त्याबद्दल मग त्यांचे आभार मानतो मी. आणि पुढच्या विद्यार्थ्यांना सांगायचं ठरलं तर कसं असतं, एक ग्राउंड आणि पेपर दोन्ही पण महत्त्वाचे असतात. आणि आपण ग्राउंडकडं जरा कमी लक्ष देतो नाही का, पेपरकडं जास्त लक्ष देतो, पण मग ग्राउंड खूप महत्त्वाचं असतं. सगळ्या तीन इव्हेंट असतात, त्या 100 मीटर, गोळा आणि 1600 असतं. हे तिन्ही पॉईंट खूप महत्त्वाचे आहे आपल्याला. म्हणजे 100 मीटरमध्ये तेवढेच मार्क घ्यावं लागते आणि 1600मध्ये पण तेवढेच घ्यावं लागते. आणि गोळा गोळा आउटअप असल्यावर माणसाचा प्लस पॉईंट असतो आपल्या पोरांचा. ज्याचा गोळा आउटअप त्याचे ग्राउंडला 40+ मार्क असतातच. म्हणजे त्याच्यामुळं पहिला गोळा आउटअप करणे हे गरजेचं आहे. आणि गोळा आउटअप आणि 40+ जर आपल्याला मार्क असले ना, मग पेपरला आपल्याला थोडं मदत होते का ग्राउंडची. मग आपण हे दोन्ही मिळून टोटल करून चांगलं हे करू शकतो आपण, ग्रोथ करून मग आपण आपण सिलेक्शन करू शकतो आपलं. आणि बस.